मुस्लिम बांधवांचा सण रमजान ईद मोठ्या उत्साहात बेलापुरात साजरा करण्यात आलाय. बेलापुरात हरिहर नगर, रामगड, इनामदार मस्जिद, त्याचबरोबर कब्रस्तान, ईदगाह मैदानात नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण रमजान ईद बेलापुरात आनंदात साजरा करण्यात आलाय. हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, उपसभापती अभिषेक खंडागळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अरुण पाटील नाईक, माजी सरपंच भरत साळुंके, पत्रकार देविदास देसाई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास हापसे आदींनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. रामगड येथील ईदगाह मैदानावर मौलाना इर्शादुल्ला मुफ्ती यांनी नमाजचे स्वारथ्य केले. इनामदार मस्जिद येथे मौलाना हाफिज अब्दुल कय्यूम यांनी नमाजचे सारथ्य केले, तर मुख्य ईदगाह मैदानावर मौलाना मोहम्मद फैजान रजा यांनी नमाज सारथ्य करून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी हाजी इस्माईल शेख, हाजी शफीक बागवान, जामा मस्जिद ट्रस्टचे विश्वस्त जाफरभाई आत्तार, हाजी बहुद्दीन सय्यद, अकबरभाई टीम मेकरवाले, अब्रार सय्यद, मोहसिन सय्यद, अकबर बागवान, भैया शेख, जमीर शेख, जावेद शेख, शफीक अत्तार, बाबूलाल पठाण, मुन्ना बागवान, बाबा शेख आदींसह असंख्य मुस्लिम बांधव उपस्थित होते. शेवटी सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देत शिरकुर्माचा आनंद लुटलाय. यावेळी कुरेशी मस्जिद ट्रस्टच्या वतीने शरबत वाटप करण्यात आले. बेलापूर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देवदास देसाई, बेलापूर.